आई, आता आम्ही चाललो waterfall ला.
आणि आता मजा करू आम्ही.
नाही याच्या काय तुम्हाला वाटतं, पण याच्या अंगात एवढ्या मस्ती येत ना, ह्यो सुधारण्यासारखा पोरगा नाही ह्यो. आणि काय करा आपल्या चॅनलला
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करू.
सबस्क्राईब करा राणे, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री कृष्ण.
गाडी एवढी मोठी घेतली आहे.
याला याचा मित्र पाहिजे आम्ही बघ ना
मित्र पाहिजे म्हणजे मी एक काम करतो, थांब थांब 2 मिनिट थांब, उद्या येते.
तो मित्र नाही आवडत मला बरोबर.
मित्र माझे मित्र नाही आवडत तुला?
मी एकदा असेल का येऊ.
तिच्या मैत्रिणी.
आई मित्र नाही आवडत माझे?
त्यांच्या बरोबर कुठे जायचं का? आपली आपलीच
बरोबर ना,
मग
फॅमिली पाहिजे.
फॅमिली.
चाल ना मग. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर गाईज, आमचा असा प्लॅन झाला फिरायचा, तर आता आम्ही आलोय मलंगगडला. खूप सुंदर असा पाऊस आहे आणि आपली सगळी पोरं आहेत. तुम्ही बोलत असती रोज नवीन नवीन पोरं कशी काय, तर आज पोरांना सुट्ट्या आहेत कामावरती.
मी नवीन आहे, मी नवीन आहे.
आपला भाऊ नवीन नाही, पण कामावरती गेले पोरं ठाण्यावर रिटर्न आला ते, तर त्याच्यामुळे आम्ही घेऊन आलो मलंगगडला. तर आता आम्ही फुल मजा करणार आहे, तर होऊन जाऊ दे. सिट्टा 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 तुझा चापट लय सिट्टा. तर गाई चला, हे बघा आम्ही मलंगगडला आलो इथं. तर आता इथं waterfall एक छोटासा लय भारी waterfall आहे आणि तिथं जाम गर्दी आहे. तर आता आम्ही गाडी पार्किंगला लावतो, डायरेक्ट आपण waterfall ला जाऊन जाम मजा येते. तुम्हाला माहिती आहे आपली सगळी पोरं असले म्हणजे राडे फिक्स आहेत, फिक्स आहे.
राडे तर
हा काय म्हणजे काय टानू नो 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 टोटी नोणी तो
राडे तर होणार, राडे पाहिजे, कॉमेडी पाहिजे आपल्याला, काय पण करू. मग
नाही, जर कॉमेडी नाही केली तर मग
काय करणार?
नक्की काय बोलला तो? काय बोलला काय? काय नाही का टॉमेडी गाई तो बोलतो टॉमेडी पाहिजे. अरे कॉमेडी का टोमोटी?
टोमॅटो पाहिजे, कांदा पाहिजे.
टोमॅटो म्हणजे टोमॅटो.
चायला गाई मंगेने हैराण केले. मंगे मजा करायची का आज फुल?
मजा करायची ब्लॉग मध्ये, मजा करायचीच असते आपल्याला, एकदम भारी असतात.
आपले ब्लॉग कसे असतात, राडा आहे का नाही?
राडात पाहिजे म्हणजे पाहिजे.
आणि काय करा आपल्या चॅनलला
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करू.
सबस्क्राईब करा राणे, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. ज्या भयानकांचं सरप्राईज. तर चला गाई, आपली मजा मस्ती आहे चालू असणारच आहे. तर आता गाडी लावतो पार्किंगला आणि वरच्या waterfall ला जाऊ ना. तिथं काय आज पण बघू, चिखल फायरिंग करू, पाहू बिऊ, मजा बिजा करू ना.
मजा करू आपण.
आज फुल फिरायच्या आहे, पोरांना सुट्ट्या आहेत आपल्या. तर चला काही पार्किंगला गाडी लावतो, मग तुम्हाला भेटतो. काही आता आम्ही चाललो waterfall ला.
आणि आता मजा करू आम्ही.
नाही याच्या काय तुम्हाला वाटतं, पण याच्या अंगात एवढ्या मस्ती येत ना, ह्यो सुधारण्यासारखा पोरगा नाही ह्यो.
यो.
याला वापस घेऊन तर रे.
नाही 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 नाही, आपल्याला मजा करायची आहे.
ब्लॉग याला घेऊन जा तू.
मजा तर करायचीच आहे आपल्याला. ब्लॉग कसा उडणार मग आपला?
म्हणजे
ब्लॉग तर उडणार.
गाई चला वरती भेटू चला.
आता आपल्याला चाल.
गाई एकदम डेंजर आहे ह्यो मलंगगडचा ना, एकदम डेंजर waterfall आहे ह्यो. फार दगडी बिगडी आहे, एवढी गर्दी नाही इकडं. आता आता वाटते पडू, कारण आता ना दगडी एवढी चिकट झालं, दगडी एकदम डेंजर राहते. दादा फटाफट वरती आपण वरती जाऊ, चला थांबा. जायला
या.
राणे
आणा राणे उपर.
जेवढा जमतंय तेवढंच येणार बाबा.
मला बघतो बघ काय काय बुंदी का बुंदी वाटत आहे का मागे.
अरे चल.
हॅलो हॅलो गाई, अख्खी दगडी आहेत ना. हे बघ चिकट, बघ चप्पल बघा. अरे चिकट होत दगडी चिकट.
ये पडला पडला.
हॅलो हॅलो हॅलो, दम लागला पण रस्ता छोटासा आहे पण लय डेंजर रस्ता यो. आणि इथून येताना सेफ या, कारण ना वरून दगडी पडतात दगडी. निसकला निसकला थांब निसकले. हलू आणि हलू.
त्या झाडाला पकड. चल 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 चल.
खड्डे ना खड्डे. चल चल हौसा ये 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 हौसा ये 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 ये.
राण्या भाग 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 भाग.
हॅलो हॅलो हॅलो. राणी थांबे, राणी मला पकड. दम लागला
ये.
मला म्हणजे.
थांब थांब.
हॅलो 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 हॅलो. अरे पोहोचलो का नाही?
अरे आता पोहोचलो.
गाय
फक्त 2 मिनिटाचा रस्ता आहे तो. हे बघ, 2 मिनिटाचा रस्ता आहे, 2 मिनिटाचा रस्ता आहे.
गाई वैतागलेलं आहे गाई. एवढ्या वरती आलोय ना आणि सगळ्यात डेंजर रस्ता आहे. एवढा चिकट आहे ना, इथं पडला तर पडला डायरेक्ट. पण मी हळूहळू जातो एकदम इमानदारीमध्ये.
हल्लू जावा रे मंगे
हे बघ, हे बघ, सटकत्या काय बघ.
रिएक्शन देऊ का? अरे रिएक्शन थंबेलला थंबेला असा हे बघ असा.
पडला.
असा. ए हळूहळू हळू, कुठे आहे वरती? अगं तवले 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 हळू आहे. बाबा तवल्या तुझ्या वजनाने डोंगर पडायचा. हे हळू ये, थांब. हे राणे हळू दे, हळू. या, बाबा थंड, बाबा बोलले थंड. ए! बाबा आईच्या गावात वरून दगड आला, दगड दगड काय डोक्यात.
मोठे आतमध्ये हो.
ए, क्या हो रे? ए, थांब, सटकल. ए, हळू हळू इकडे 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 इकडे. हे राणे इकडे हो रे. काय इथून पडल्यावरती बघ काय खाली. येडा आता, येडा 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 येडा. मला भीती होते दगडाची. जर वरून दगड पडला ना
हम जाएंगे तो तुमको अभी मारेंगे.
झाले भांडण झाले, भांडण झाले.
तो भी ऐसा मत बोलो क्या भाई, बरोबर की नहीं?
भांडण झालंय.
नशा करना पाप है.
बरोबर आहे, बरोबर आहे जरा.
अरे एक नंबर.
ये आपल्या इधर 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 आपल्या इधर आपला युट्यूब चॅनल आहे इधर. इधर ना व्हिडिओ व्हिडिओ इधर इधर
उठा, उठा, उठा.
इधर इधर. हा तू नजदीक तो तुला नजदीक आ, तुला इधर रे. इसको बोल, इसको इधर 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 इधर
या मजा.
नजदीक का रे. थांब थांब थांब, बोलो लाईक करो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण.
जिंदाबाद जिंदाबाद, बाबू सिंह कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद.
भाई भाई भाई, सुनो सुनो एक बात, अगर अपने यूपी में पूछे जाए, हाँ यूपी में, हाँ यूपी में पूछे जाए कि बाबू सिंह कुशवाहा कौन है, वहाँ का भगवान जिंदाबाद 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 वहाँ का भगवान है।
माफिया का बोल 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 बोल. हाँ. यूपी में, हाँ. हाँ, यूपी में. हाँ. हाँ. हाँ, बोल दे बोल दे, इधर बोल दे. जिंदाबाद जिंदाबाद. भगवान है क्या?
हाँ बाबू सिंह कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद।
बोल दे ना इधर तू. जिंदाबाद. ये यूपी में ये ब्लॉग है ना मेरा वीडियो, ये यूपी में भी देखते हैं.
नहीं भाई देखो
हाँ.
भैया, ओए भाई बाबू सिंह कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद।
हाँ, बोलना तू. मैं क्या बोल रहा है? बोल दे कुछ. चैनल का नाम? चैनल का अक्षय अक्षय.
अच्छे भाई
नहीं, वो देखेंगे. सामने करना करो, करना करो. मैं क्या बोलता है, कुछ आज संदेश दो, संदेश यूपी में.
भाई भाई,
सुनो सुनो, मैं क्या बोलता है, रुक ना, अरे मैं गिरेगा, रुक.
ओ भाई भाई, आप हमारे होते आप गिर नहीं सकते, ठीक है?
हाँ, मैं क्या बोलता सुना, मैं क्या बोलता, आज कुछ बोलने का क्या तू, जो तुम्हारे यूपी के लोग हैं, उनको कुछ बोलने का है क्या?
हाँ अगर यूपी लोगों के संदेश भाई,
जय उत्तर प्रदेश,
यूपी के लोगों के
भैया यूपी के लोग हैं सब लोग लाइक एंड
उत्तर प्रदेश सुपर बेहतरीन।
तबला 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 तबला.
सब्सक्राइब कमेंट
थांब रे.
महाराष्ट्र और उत्तर प्रदेश का जलवा कायम रहे।
अपना भी प्रदेश।
जय श्रीराम,
जय महाराष्ट्र, जय उत्तर प्रदेश,
मैं क्या रहा है,
जय श्रीराम,
जय श्री राम.
जय श्रीराम.
मैं क्या रहा है, यूपी के लोग क्या करे?
भाई
लाइक करे.
सुनो सुनो, लाइक करें, सब्सक्राइब
रुको रुको रुको, ए ए ए रुको, ए धीरे धीरे धीरे.
यूपी के सारे लोग लाइक करें। मेरे भाई लुइस यादव तक ये वीडियो पहुंचनी चाहिए।
हाँ,
जय श्री राम,
जय श्री राम.
जय महाराष्ट्र, जय उत्तर प्रदेश।
भाई भाई भाई
भाईचारा कायम रहना चाहिए।
भाई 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 भाई,
हाँ हाँ, ए तबे हाँ भाई को बोलो,
ये कौन सा नाम था तुम्हारा ब्लॉग?
मैं तेरे को दिखाता है बाद में.
भाई देखो, आप हमारे भाई हो, ठीक है?
हाँ, मैं गिरेगा, मैं गिरेगा, मैं गिरेगा.
नहीं आप नहीं, अगर आप और मैं साथ में जिएंगे मरेंगे साथ में, ठीक है?
हाँ, गिरेंगे नहीं, नहीं गिरेंगे, वो मरेंगे नहीं साथ में. मेरे को जीने का अभी भी
ए बोल.
नहीं जीने का तो भी है भाई, आपके भी शादी नहीं, मेरा भी शादी
भाई ब्लॉग, भाई ब्लॉग
नहीं.
नहीं हुआ है।
शादी नहीं हुआ मेरा, शादी हुआ है, दो बच्चे.
हाँ?
हाँ.
ए भाई,
नहीं रे, शादी शादी नहीं, नहीं रे, शादी नहीं हुआ मेरा.
भाईचारा ठीक है, ये बात हुआ कि आपके तो नहीं नहीं हुआ भाई।
क्या हुआ? 20 साल का मैं अभी भी.
भाई
नहीं हुआ रे मोह
अरे 20 साल का यार मैं अभी भी.
हमें 19 साल के अपने से आपसे एक साल छोटे भाई है, ठीक है?
मचाएंगे
आपको अपना हमें छोटा भाई समझ लेना, ठीक है?
अरे भाई, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद।
ए थांब थांब.
आप ऊपर
ए थांब, मला येऊ दे तिकडे. चलो चलो, बस हो गया.
गोरखपुर, हाँ यूपी जिला बांदा।
ये क्या, ये वही गाँव का है ना? अरे इसका गांव मुरबाड है, मुरबाड. हाँ, ये मुरबाड का है ना. फिर यूपी के बाजू.
फिर गाँव
अरे फिर जो ये देख, ये देख, जो ये देख, जो यूपी है ना, यूपी यूपी है, यूपी यूपी में और जो मुरबाड है, मुरबाड मुरबाड, हाँ वही गांव का है ना ये.
वाले जिंदाबाद जिंदाबाद, यूपी वाला जिंदाबाद जिंदाबाद।
जय उत्तर प्रदेश, सुपरमॅन कायम.
ये युपी युपी युपीच्या बाजूला मुरबाड.
जिंदाबाद जिंदाबाद. क्या जाता है आप?
अभी यहाँ मैं क्या बोलता है, नीचे चलो, इधर पत्थर गिरेंगे.
हाँ हाँ हाँ, नीचे नीचे.
चलो चलो चलो. जय श्रीराम.
जय श्री राम, जय.
काय का नुसतं पण सोडायचं बोला. काय काय काय
1x आहे.
गाई चला, आमचं पळून झाले आता आणि आमची पोरा याला गाडीची वाट लावायला घेतले. या गाडीच्या अख्खे बाहेर निघला ते. आणि गाई एवढी गर्दी, एवढी मजा आली ना. आता तुम्ही आता मजा बघता.
सगळ्याचे काढ.
हा. चलो.
तर चला गाई, आता आम्ही थांबलोय नाश्ता करायला. मस्त काय नाश्ता आहे?
समोसे.
समोसे. कोणते समोसे
असा समोसा आहे, तिखट समोसा.
देणार आहे? एक हातात दे ना समोसा. कुठे आहे? थांब नीट पकडे. तर काय चला नाश्ता वगैरे करू इथं. ना कान अख्खे बसला ते, कानात पाणी गेले ना माझ्या, काय कळत नाही मला पण. जाम थकलोय.
तर गाई चला आता मी मस्त बघा चणे घेतलं, ते एकदम फेमस चणे ते ना, पक्का खाल्ले समोसे, 2 समोसा पाव, एक वडापाव ना. आता मस्त चणे घेतलं ते, तर पराठ खाऊ. आपली पोरं पण इथं खातात ते, बघू शकता तुम्ही.
पेमेंट केला मी, पेमेंट.
पेमेंट तू या बाना तुम्ही पेमेंट केला बघा ना. चला गाई पटापट खाऊन घेतो आता. घरी आलोय ना, भांडण चालू झालंय. एवढं तुम्हाला फिरायला घेऊन चल.
आई बोलते मला नवीन गाडी घेतली आणि फिरायला घेऊन जात नाही, मित्रांना घेऊन जातो. हा
तुम्ही येते का उद्या यायचं फिरायला?
चल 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 फिरायला.
चालू काय चल. कुठे यायचा?
हा
कुठं कुठं?
एक फिरायला जाऊ.
चला.
चला आईला पकडू, चल ना आईला.
अरे ते आंटी पण बसली इथं.
आणि ती असू दे त्याला
कुठं आली? काय कुठं कुठं कुठं?
ते घाप.
गाई तुम्ही बोलता ना गीता गोरी कशी दिसते, ही मीना खाकी पावडर लावते. 5 बार लावते असेल
हा? काय
पावडर,
गावापासून मीना खाकी पावडरच लावते.
काळी पडली रे.
हो काली पडलेले.
उद्या जायचे फिरायला एकविरेला.
येते का?
तुझ्या मित्रांना फिरवतो, आम्हाला काही गरज नाही. काय कोणचं कोण कोणाचे मी गमतच बसते.
मग आई बोलतो मित्रांनी येतो आणि मला नेत नाही फिरायला. अजून पण तुम्ही तिला गाडीत नाही बसवली.
किती लोक कार मध्ये बसली, कोणला कोणला नेल्या.
तिला वाईट वाटतंय, राग आले तिला,
अरे बा मी काय बोललो यांना की तू उद्या चल, आज चल. हिला आहे का सुट्टी? येते का आता? येते का उद्या? येते का?
तिला राग आलाय.
अरे बा मी, अरे असं असतं मी काय बोललो?
गीताने घेतली, मी गीताच्या गाडीत पण नाही कधी बसले.
असं असतंय,
अरे अरे आई मला सांग आमची काय, अरे बा मला सांग आमची काय चूक आहे का?
बरोबर आहे.
तू आता सुट्टी घेते कामावरून, तुला बाबा पाठवत नाही, ते आमची काय चूक आहे?
बघ कोणचा कोण मजा करते बघ.
अरे मजा करते, तुला बोलत चल ना तू उद्या.
ए गीताची घेतली ना, गीताच्या गाडीत कुठं लग्नाला गेलो रे पण म्हणतात नाही आम्ही कुठं गेलो.
पण मी काय बोलतोय, मी अरे बा ऐक, मी काय बोलतोय, मी तुला असं बोललो की तू चल ना,
तिला तर मी वर्ष बोलते एक फिरलं नाही, पण आम्हाला नाही न्यायची
मग तू चल ना एक.
अक्षय येत नाही ना तो फिरायला.
तू नाही, आम्हाला नाही न्यायची.
एक
अरे बा आई मी तुला काय बोललो, तू चल. तू सुट्टी घेत नाही आमची काय चूक आहे?
पोराची गाडी, पोरीची गाडी खाला कधी आम्हाला नेते का कधी?
मग चल ना तू.
चल ना तू आता.
गाई ही बोलते पोरांना फिरायला नेतो, मला नेत नाही. मग मी हिला बोलतो चल, पण ही आता ही हिला बाबा पाठवत, माझी काय चूक आहे का? तुमचा तुम्ही तो हॉटेल धरून ठेवलंय.
राग आलाय,
आता बघ, आता गेलो असताना आज तर पलाला सकाळीच
राग आले तिला.
मग आज गेला असतं या आईला आई किती थापाडी ग, किती थापा.
सगळ्यांना मित्रांनी जोडला जातो.
मी काय होतो एक काम थापाडी, चल उद्या येते.
सकाळीच पलाला.
थांब थांब आता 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 मजा बघ.
मी बोललोय माझ्या आईला बघायला तू लगेच बोलवतोय.
आईला तिच्या मागायला जायचे, तुला समजत नाही का?
मग इथे मी तिला बोलतोय तर मग ती येते, माझी चुकी आहे.
पण तिला तिच्या आईला बघायला जायचं होतं. आता बघ गाडी एवढी मोठी घेतली आहे.
याला याचा मित्र पाहिजे आम्ही बघ ना असं.
मित्र पाहिजे म्हणजे मी एक काम करतो, थांब थांब 2 मिनिट थांब, उद्या येते.
तो मित्र नाही आवडत मला बरं.
मित्र <laughs> माझे मित्र नाही आवडत तुला?
मी एक गाडीत खायला येऊ
तिच्या मैत्रिणी
आई मित्र नाही आवडत माझे?
त्यांच्या बरोबर कुठे जायचं का? आपली आपलीच
बरोबर ना,
मग
फॅमिली पाहिजे
फॅमिली.
चाल ना मग.
मित्रांच्या बरोबर.
आई बाबांना घेऊन जाते त्याला.
गीते आई बाबाला घेऊन जातात, आई बाबा येतील का?
आई पिसरली ते दुपारून बसून मला बोलते मी लक्षात ठेवणार आहे, अक्षय मला फिरायला घेऊन जात.
अरे नवीन गाड्या आणल्यात मित्रांचीच फॅमिली.
अरे तुला एक फिरायला जायचे, जा ना घेऊन.
अरे मग एकविरेला जायचे, मग मी बोललो उद्या चल, आज चल, ते तुम्ही येत नाही, माझी चुकी आहे काय त्याच्यात?
आई चल गाडी काढा रे काढा.
बाई 2 गाड्या आहेत, कधी पण चला. आता बोल, आता पण एकविरेला घेऊन जाईल तुम्हाला मी. आत्ता बोल, हा नाही घेऊन गेलो, माझं नाव चेंज करा.
तिला राग दुपारले बडबड करत बोलते मित्रांना घेऊन फिरतो, गाडी घेतली तुम्हाला एकदा पण नाही गाडीत बसवली.
गाईज, मी आईला बोलतोय चला फिरायला, पण हे लोक येत नाही, माझी चूक नाही.
तिने पहिले उद्या तिची पावलं त्या गाडीवर आणि मग बसव ना जा घेऊन.
मी काल आईला उचलून तर पावलाला पाहिजे. काय हसते दाताडी?
तिला तिच्या आईला बघायला जायचे.
कोणच्या आईला?
त्या आजीला, म्हाताऱ्या आईला, दसईला.
कोणची? कुठे? कधी?
उद्या ना आई बघायला जायचे.
चला. तर गाई झोपलो होतो मी एकदम डेंजर. तर संध्याकाळी आलो, डायरेक्ट झोपून गेलो. आता 12 वाजता उठलो जेवायला. तर आता इथं चिकन आहे, इथं काय ते सूप आहे वाटते, काय ताईने आणलंय, ऑमलेट आणि अंडी ना भाकरी आहे. तर चला काही प्रॉडक्ट जेवण करून घेतो आणि एवढी झोप आले ना, जेवताना परत झोपून जातो. तर पहिले जेवण करून घेतो मी.